जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आज शेगावला. तर शेगावला जाता जाता म्हणलं लोणार सरोवर लागलं होतं, तर तिथं आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता ही जी धार आहे, लोकांचं असं म्हणणं आहे की तीनशे चारशे वर्ष झाले ही धार कंटिन्यू चालूच आहे, रातून दिवस, म्हणजे कमी होतच नाही. ही कंटिन्यू अशी धार चालू आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा हे खरं आहे का? तर असे म्हणतात, आपल्याला पण माहित नाही, पण आज बघायला आलेले. तिथं पाणी पण कमी होत नाही. तर इकडे जात आहे, इकडे बघा, इकडे ही नदी आहे आणि या नदीमध्ये पाणी कमी होत नाही असं पण म्हणते. हे जेवढं आहे तेवढंच आहे, पण ही धार कंटिन्यू चालू आहे. खूप लोकांनी शोध लावले कुठून येतं, तरी पण हे मेळ लागलेलं नाही. तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा हे खरं आहे का नाही.
तर मित्रांनो खरंच अं, ही जी धार आहे कित्येक वर्षापासून चालू आहे. इथं बरेच शास्त्रज्ञ येऊन गेलेत आणि हे दिसलं असेल तुम्हाला वरती मंदिर, त्याच्या साईडला बोर वगैरे घेऊन बसले, सॉरी बोर बोर वगैरे घेऊन बघितले, पण तरी ही धारीचा काही शोध लागला नाही आतापर्यंत. खरंच खूप रहस्यमयी ही जागा आहे आणि त्यासाठीच आम्ही इथं अं, हे बघण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो आपल्याला इकडं शेगावला जायचं होतं दर्शनासाठी गजानन महाराजाच्या, तर चला म्हणलं इथं जाऊन भेट देऊन कसं आहे हे बघू. तर खरंच खूप भारी आहे मित्रांनो, खूप अं, निसर्गरम्य वातावरण आहे.
तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा हे खरं आहे की नाही. आता लोक असे म्हणतात म्हणून आपण म्हणलोय.
हा, प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन बघू म्हणलं.
धन्यवाद.
आम्ही आलो मित्रांनो, तुम्ही पण येऊन बघा.
आम्ही.
हा, तर धन्यवाद मित्रांनो.